भारतीय संस्कृतीत अलंकाराचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. हे अलंकार स्त्रीच्या सौंदर्यात नुसती भरच पाडत नाहीत, तर हे अलंकार स्त्रीला आजारांपासून दूर ठेवतात. सौभाग्य अलंकार म्हटलं की त्यामध्ये हळदी कुंकू, मंगळसूत्र, जोडवे, बिरोदे, बांगड्या, नथ, पैंजण हे सर्व आलंच. भारतीय संस्कृतीमध्ये स्त्रियांचा साज शृंगाराला विशेष महत्त्व आहे. स्त्रिया रोज जरी नखशिखांत नटत नसल्या तरी सणावाराला त्या आवर्जून नटतात, शृंगार करतात. सौभाग्य अलंकारापैकी बांगड्यांचेही विशेष असे महत्त्व आहे. त्यातल्या त्यात संक्रांत हा सुवासिनींचा सण असल्यामुळे या दिवशी स्त्रिया बांगड्या किंवा चुडा आवर्जून भरतात. कपाळावरचे कुंकू, गळ्यातले मंगळसूत्र आणि हातातला लाखेचा चुडा हे बाईच्या रूपात भर पाडणारं विशेष लेणं असतं. तर बघूयात स्त्रियांनी बांगड्या का घालाव्यात आणि काय आहे त्यामागचं कारण. धार्मिक उल्लेखानुसार हातातील बांगड्या स्त्रियांना वक्रदृष्टीपासून दूर ठेवतात, पण यामागे काही अशीच कारणं आहेत ज्याची कल्पनाही केली नसावी. भारतात आणि प्रामुख्याने महाराष्ट्रात काही ठिकाणी मकर संक्रांतीला अखंड सौभाग्याचा वसा घेण्यासाठी लाखेचे चुडे घालण्याची परंपरा आहे. वेगवेगळ्या राज्यात चुड्याचा रंग बदलतो. महाराष्ट्रात काचेचा हिरवा चुडा, लाखेचा लाल चुडा तर उत्तरेत पांढरा लाल चुडा आणि बंगालमध्ये हस्तिदंताच्या बांगड्या असतात. महाराष्ट्रात पंढरपूर, तुळजापूर अशा वेगवेगळ्या तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी लाखेचा चुडा घालणे शुभ मानले जाते. सौभाग्यवती स्त्रियांनी पंढरपूरला श्री पांडुरंग व रुक्मिणी माता यांचे दर्शन घेतल्यावर लाखेचा चुडा घालण्याची पद्धत आहे. संक्रांतीच्या काळात या चुड्याला सर्वाधिक मागणी असते. बदलत्या युगात बांगड्यांचे नवनवे प्रकार बाजारात आले आहे. त्यामध्ये काचेच्या बांगड्यांबरोबर प्लास्टिकच्या बांगड्यांचाही समावेश होतो. हातातील बांगड्यांमुळे एक प्रकारचं घर्षण निर्माण होऊन त्यामुळं स्त्रियांच्या शरीरातील रक्तविसरण प्रक्रिया सुरळीत राहते. मनगटाच्या भागामध्ये ॲक्युप्रेशर पॉईंट असल्यामुळेही बांगड्या घातल्या जातात असं सांगण्यात येतं. यामुळे महिलांच्या शरीरातील हार्मोनल बॅलन्स कायम राहतो. हातात बांगड्या घालण्याची परंपरा वैदिक काळापासून चालत आली आहे. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार हिरवा रंग हा बुधग्रहाशी जोडला गेला आहे. हिरव्या बांगड्या घातल्याने किंवा दान केल्याने बुधग्रहाचा आशीर्वाद मिळतो आणि विवाहित महिलांना पुण्य प्राप्त होते. वैज्ञानिक दृष्टिकोनातून हातात बांगड्या घालणाऱ्या महिलांचे आरोग्य चांगले राहते, कारण बांगड्या घालण्याने श्वसन आणि हृदयाशी संबंधित समस्या कमी होतात. बांगड्या घातल्याने मानसिक संतुलनही सुधारते आणि महिलांना कमी थकवा जाणवतो. विज्ञानानुसार मनगटाच्या खाली सहा इंचापासून ॲक्युप्रेशर पॉईंट्स असतात, त्यांच्यावरील दबावामुळे शरीर निरोगी राहते. अशा परिस्थितीत हातात बांगड्या घालून महिला उत्साही राहतात. तसंच काचेच्या बांगड्यांच्या आवाजाने नकारात्मकता दूर होते असेही म्हणतात. तर यावर्षी दोन हजार पंचवीसमध्ये मकर संक्रांतीला यंदा देवी पिवळ्या रंगाची साडी परिधान करून येणार आहे. त्यामुळे यंदा पिवळ्या रंगाची साडी नेसायची नाही. त्याशिवाय मकर संक्रांतीला हिरव्या किंवा लाल रंगाच्या बांगड्या जरूर घालाव्यात. मकर संक्रांतीला बांगड्या भरताना एका हातात एक बांगडी अधिक घालावी.
makarsankranti हा सुवासिनींचा सण असल्यामुळे या सणाला स्त्रियांनी सौभाग्य अलंकार असलेल्या बांगड्या नक्कीच घालायला हव्यात.